Hi, hello, good morning. तुमचं सर्वांचं स्वागत आहे माझ्या नवीन व्हिडिओमध्ये अँड Jack Jenny या यूट्यूब चॅनलवर. तर कसे आहात सर्व, मजेत ना? तर आज काहीतरी नवीन असणार आहे आपल्या व्हिडिओमध्ये. बघू, आम्ही दोघं पण रेडी झालो आहे आणि आता निघणार आहे रत्नागिरीला जायला सलूनमध्ये. तर बघू काय होते आजच्या व्हिडिओमध्ये. असेच कंटिन्यू करा आणि नवीन असाल तर लाईक, शेअर अँड सबस्क्राईब नक्की करा आणि बाजूला जे बेल आयकॉन दिले त्याला प्रेस करा, म्हणजे आपले नवनवीन व्हिडिओ तुमच्यापर्यंत येऊन पोचतील. तर गरमी खूप आहे, त्याच्यामुळे इग्नोर करा. तर आता आपण जाऊ, व्हिडिओ असंच कंटिन्यू करा, अजिबात स्किप करू नका. Jack निघालाय. इकडे चहा प्यायला बसलोय.
दुकानात आलास? येतो मी, येतो. आत्ता निघतोय.
Let's go. तर आता आम्ही जातो इथून. सो आलेली आहे मी पार्लरमध्ये, बघू शकता तुम्ही. बघू, let's continue काय घडते व्हिडिओमध्ये. निघालोय आता सिलेंडर आणायला आणि पाईप वगैरे पण घ्यायचं त्याच्यासाठी. बघू पुढे. इथे पोचलो, इथे आता आम्ही घेणार आहे. पाईप वगैरे घेतलाय आणि आता आम्ही निघालोय सिलेंडर घ्यायला. ते आईंच्या इथून घेऊ आणि मग घरी जाऊ. Let's continue. आईंच्या इथे त्याचा आम्ही इकडे भाईबाबांची गाडी घेतली आहे आणि आमची तिथेच पार्क करून ठेवली आहे. आणि आता सिलेंडर घेऊन आम्ही निघालो. घरी जाऊ आणि तिथून गणेशपुळ्यात जाणार आहे. थोडंसं सामान आहे तिकडे पण, ते आणणार आहे. बघू, दाखवेनच मी तुम्हाला. तर आम्ही निघालोय घरातून. सिलेंडर वगैरे ठेवलाय. थोडासा रेग्युलेटरचा आमचा प्रॉब्लेम झाला, त्याच्यामुळे तो सिलेंडर लावता नाही आला. तर परत एकदा आम्ही चेंज करून आणून ते व्यवस्थित बसवू. तर आता आम्ही जातोय आमच्या मूळ घरी, तेही मी तुम्हाला दाखवेन आमचं मूळ घर. दिवसानंतर जातोय, त्याच्यामुळे खूप छान वाटतंय. आणि आमच्या इकडे समुद्र सुद्धा आहे. तर नेक्स्ट टाइम जेव्हा आम्ही कधी जाऊ तेव्हा मी ते एक्सप्लोर करेन आणि तुम्हाला नक्की दाखवेन.
आणि मगाशी सांगायचं राहिलं की आई बाबा म्हणजे माझे सासरे आहेत आणि मगाशी आम्ही गेलेलो ते माझ्या सासू सासऱ्यांचे मामा. So let's. हे आहे पावस बाजारपेठ आणि पावस गाव. येस. हे आपल्याला समोर दिसतोय ते परशुराम मंदिर आहे. सो आम्ही एंटर केलंय आमच्या गावामध्ये. आता जातो. कसं वाटतंय तुला जॅक? भरपूर दिवसांनी आलायस. आवाज नाही येत तुझा, मोठ्याने बोल की. हे बघा किती मस्त हिरवागार निसर्ग आहे. गावात आल्यानंतर खूप छान वाटतं आणि हे सुख फक्त कोकणात आहे. आता इथून आमची घरं चालू झाली आहेत, वाडी चालू झाली आहे. हे आहे इकडे आमचं घर. हे असं आमचं रोडजवळच घर आहे, मूळ घर. आणि इकडे काम चालू आहे. इकडे बरंच, इकडे असं उंचावर होतं, बरेच झाडं बिडं होती, सगळं तोडलं आहे. आणि इकडे आता टॉयलेट बाथरूम बांधतायत आणि बरंच काम आहे. काम कंप्लीट झालं की नक्कीच दाखवेन मी, ट्राय करेन. आता मी एवढं सगळं सामान घेऊन जातोय घरी. सो खूप थकायला झालंय आणि एवढं घेऊन जायचंय. बघू, लेट्स. काय बोलतोयस?
काय बोलत नाही, बोललो. चल चल. वडापाव घ्यायला आला सुरुवात.
आम्ही दुपारी घरी आलेलो 2 वाजता. तर आमचे सगळे कामं आवरून वगैरे मग आम्ही परत दुकानात गेलो 4:30ला. तर 4:30 नंतर जॅकला कस्टमर होते, लेडीज कस्टमर होते. छोट्या दोन मुली होत्या. त्यांचं एकीचा बटरफ्लाय होता आणि एकीचा स्टेप कट होता. तर जॅकने ते कटिंग केलं, खूप छान पद्धतीने केलेलं कटिंग. बघू शकता तुम्ही व्हिडिओमध्ये.
कस्टमरनासुद्धा हेअरकट खूप जास्त आवडले, त्या खूप हॅप्पी होत्या. आणि कोण असेल लेडीज जेंट्स दोन्ही करतो जॅक, तर ऑर्डर देऊ शकता तुम्ही. आता जॅकने सूप आणलंय, आता इथे मी खाणार आहे मस्तपैकी. इकडे दुकानातून आम्ही निघालोय आणि इकडे बघू शकताय स्वामी समर्थांची पालखी आली आहे, तर आरती चालू आहे, भजन चालू आहे. आता आम्ही जेवायला थांबलोय, बघू काय भेटतंय जेवायला. आम्ही संस्कृती रेस्टॉरंटमध्ये गेलेलो, तर खूप छान जेवण होतं तिथे, चविष्ट एकदम. आम्ही व्हेज घेतलं कारण गुरुवार होता म्हणून. हॅलो, तर आम्ही आलेलो आहोत घरी आणि आता रात्रीचे वाजले आहेत 11. तर व्हिडिओ इथेच स्टॉप करण्याची वेळ आली. तर एवढंच होतं व्हिडिओमध्ये दाखवायचं. तर भेटू नवीन व्हिडिओमध्ये. काळजी घ्या आणि असेच प्रेम करत राहा. लवकरात लवकर आपले सबस्क्रायबर वाढू दे. सो आम्ही मस्तपैकी फ्रेश वगैरे झालो आणि आता झोपायचं आहे. So good night.